नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त संपेपर्यंत कुरकूरीत राहणारा छान असा दगडी पोह्याचा चिवडा कसा करायचा हे पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक किलो दगडी पोहे घेतलेले आहेत. तर हा पोहे अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचा आपल्याला, कारण यात भरपूर घाण वगैरे असते किंवा छोटी छोटी माती वगैरे असते, तर ते व्यवस्थित सगळं साफ करून घ्यायचं आहे. चाळणीवर चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आता हे जे पोहे आहेत हे आपण थोडे थोडे करून मस्त असे याला भाजून घेणार आहोत. तर छान असं मी याला अगदी थोडं थोडंसं घेते कढईमध्ये, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला छान असं फिरवता येईल आणि पोहे पण छान असे भाजले जातील. तर हे असं एक दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर हलका असा रंग बदललेला आहे आणि पोहे बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हातातनं अगदी असं प्रेस केलं की छान असं त्याची त्याचा भुगा होतोय, म्हणजे इथं पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व जे पोहे आहेत ते भाजून घेते आहे. त्यानंतर ना आता त्याच कढईमध्ये सर्व पोहे मी भाजून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर साधारणपणे तीन ते चार मोठे चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला, कारण एक किलो चिवडा बनवतोय तर त्यामुळे तेल थोडंसं जास्त लागेल. तर साधारणपणे चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण बाकीची जिन्नस पाहूयात. तर इथं मी एक वाटी मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे. काजू बदाम घेतलेले आहेत, तर एकातनं असे मी दोन उभे काप केलेले आहेत आणि काजूचे देखील असेच काप करून घेतलेले आहेत आणि इथे फुटाणे घेतलेले आहेत. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून जर काही वापरायचं असेल तर नक्कीच तुम्ही वापरू शकता, जसं की मनुके आहेत तर ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आता हे सर्व जे पदार्थ आहेत हे आपण मस्त तळून घेणार आहोत तेलामध्ये, छान असे हलके गुलाबी होईपर्यंत. तर सुरुवातीला मी तेलामध्ये काजू टाकलेले आहेत आणि काजू आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे काजू मस्त क्रिस्पी होतो आणि खाताना पण छान लागतो. तर छान असा गुलाबी रंग आलेला आहे हलका असा. तर आता काढून घेऊयात. आता याच पद्धतीने आपण आता बाकीचे सर्व जिन्नस तळून घेणार आहोत. तर आता यामध्ये मी बदाम तळून घेते आहे. तर बदाम पण छान असं गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. बदामही गुलाबी रंगावर तळल्यावर काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये मस्त बारीक चिरलेले खोबरं जे आहे ते तळून घेऊयात. छान असं पातळ चिरून घ्यायचं आहे खोबरं, जेणेकरून ते खूप मस्त कुरकुरीत होतं आणि खाताना पण छान लागतं. तर खोबरं देखील याच पद्धतीने मी तळून घेतलेलं आहे आणि आता शेंगदाणे पण आपण याच पद्धतीने छान असे सोनेरी रंगावर तळून घेऊयात. त्यानंतर ना इथे डाळवं घेतलेलं आहे. डाळवं पण छान तळून घ्यायचा आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. तर मोहरी अगदी छान अशी तडतडून घ्यायची आहे आणि त्यानंतर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका याच वेळेस. आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी इथे कढीपत्ता टाकलेला नाही आहे. हिरवी मिरची देखील तुम्ही वापरू शकता. आता यावेळेस मी गॅस बंद केलेला आहे. मोहरी छान तडतडल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर ना यामध्ये आता आपल्याला हे जे सर्व तळून घेतलेलं साहित्य आहे हे आता यात टाकून घ्यायचं आहे. काजू, बदाम, शेंगदाणे, खोबरं आणि डाळवं टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंदच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी तीन मोठे चमचे रेडीमेड चिवडा मसाला घेतलेला आहे. तर कुठल्याही ब्रँडचा रेडीमेड चिवडा मसाला या ठिकाणी वापरू शकता. एक मोठा चमचा लाल तिखट टाकायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही तिखट इथे कमी जास्त करू शकता. दीड चमचे मी इथं मीठ घेतलेलं आहे. मीठही चवीनुसार यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता यात अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर पिठी साखर देखील तुम्ही यात टाकू शकता, पण आम्ही यामध्ये पिठी साखर शक्यतो वापरत नाही. तर फोडणी आपली अगदी मस्त इथे तयार झालेली आहे. आता जे पोहे भाजून घेतले होते तर ते मी मोठ्या डब्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर मी नेहमी डब्यातच पोहे जे आहे ते मिक्स करते, म्हणजे छान मिक्स करता येतं, सांडत नाही कुठेही छान मिक्स करताना. आणि अगदी मसाला जो आहे तो सर्व पोह्याला अगदी कोपऱ्यापर्यंत लागतो. त्यामुळे शक्यतो या पद्धतीने मी डब्यामध्येच डायरेक्ट फोडणी टाकते आणि मस्तपैकी तळून मिक्स करून घेते. तर असं केल्यामुळे छान चिवडा अगदी मस्त एकजीव होतो, व्यवस्थित सर्व बाजूला मसाला लागला जातो. तर इथे आपला अगदी मस्त साधा सोपा मस्त दगडी पोह्याचा चिवडा कुरकुरीत असा तयार झालेला आहे. हा अगदी संपेपर्यंत कुरकुरीत असाच राहतो. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.